नमस्कार, मी शुभांगी रुपेश ठाकूर, स्वागत अकॅडमी स्कूल, विरार, जिल्हा पालघर. आपणा सर्वांचे या नववीच्या आभासी वर्गात खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासातील प्रकरण 2, भारत 1960 नंतरच्या घडामोडी हा भाग अभ्यासणार आहोत. यावर्षी मुख्यत्वे 1961 ते 2000 पर्यंतच्या 40 वर्षांच्या कालावधीत ज्या काही राजकीय, सामाजिक, आर्थिक घडामोडी झालेल्या आहेत त्या आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या काळामध्ये आपल्याला फार मोठे नेतृत्व लाभलेले आहेत. राजकीय नेतृत्व आपण पाहणार आहोत या सर्व घटनातून आणि ते पाहणार आहोत आपल्या पीपीटीच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत प्रकरण दुसरे, भारत 1960 नंतरच्या घडामोडी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, 1947 मध्ये आपला भारत देश स्वतंत्र झाला. 1950 मध्ये संविधानाचा स्वीकार करत भारताचे सार्वभौम लोकशाही राष्ट्र निर्माण झाले. सार्वभौम म्हणजे काय बरं, कोणाला सांगता येईल का? सार्वभौम म्हणजे काय? सार्वभौम म्हणजेच कोणत्याही बाह्य शक्तींचा प्रभाव आपल्या देशावर आता नाही आहे. आपला देश सगळे निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे, त्याला म्हणतात सार्वभौम राष्ट्र. कोणत्याही बाह्य देशाचा किंवा राष्ट्राचा किंवा शक्तीचा प्रभाव आपल्या भारतावर नाही. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये विविध जातीचे, धर्मांचे, भाषांचे, वंशांचे लोक एकत्र राहतात. म्हणूनच आपल्या भारताला बहुजिनसी असे म्हटलं जातं.
बहुजिनसी म्हणजे काय ह्याचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल की विविध भाषा, धर्म, वंश, जातींचे लोक एकत्र राहतात. म्हणूनच आपल्या भारताला म्हणतात विविधतेने नटलेला भारत, विविधतेत एकता असलेला भारत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य तर मिळालं, पण अनेक प्रश्न भारतासमोर उभे होते. आर्थिक, राजकीय, सामाजिक विकासाचे प्रश्न आणि त्याकरिता नियोजन आयोगाची निर्मिती करण्यात आली. त्याचबरोबर औद्योगिकीकरणावरही भर देण्यात आला. निवडणुकांचे यशस्वी आयोजन आणि लोकशाही परंपरेवरील विश्वासामुळे आपल्या भारताला राजकीय स्थैर्य प्राप्त करण्यात शक्य झाले. त्याचबरोबर दुर्बल समाज घटकांसाठीही अनेक कार्यक्रमांचा आणि धोरणांचा समावेशही आपल्या भारतात करण्यात आला. सर्वप्रथम आपण प्रत्येक 10 वर्षामध्ये म्हणजेच 1960 ते 1970च्या कालावधीत काय काय घटना घडल्या आणि कोणते राजकीय नेतृत्व आपल्याला प्राप्त झाले ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत 1960चे दशकामधील पोर्तुगीजांच्या राजवटीखाली असलेला दीव, दमण हा जो भाग होता, त्याचबरोबर गोवा, दीव, दमण हे जे भाग होते हे पोर्तुगीजांच्या राजवटीखाली होते. ह्या प्रदेशांना मुक्तता देण्यात आली आणि भारतीय संघराज्याचे ते भाग बनले. ही एक मोठी घटना 1960 साली झाली. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे पाठ्यपुस्तक असेल तर कृपया पान नंबर 5 वर तुम्ही 1960 दशकातील कोणकोणत्या घडामोडी झालेल्या आहेत त्या महत्त्वाच्या घडामोडी तुम्ही अधोरेखित करू शकता. पुढची जी घटना झाली ती 1960 मधली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजेच उत्तरेकडील सीमेरेषेवर भारत आणि चीन, तुम्हाला इथे सीमारेषा दिसत असेल, यांच्यात तणावातील वातावरण 1950 पासूनच होते आणि या तणावाची परिणिती अखेर दोन्ही देशांमधील सीमारेषेच्या युद्धात झाली. हे युद्ध मॅकमोहन रेषेच्या क्षेत्रात झाले. तुमच्याकडे पाठ्यपुस्तक असेल तर कृपया मॅकमोहन रेषेच्या क्षेत्रातील युद्ध हे अधोरेखित करून घ्या. ही एक महत्त्वाची घटना 1960 या काळामध्ये झाली.
आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या भारताचे सर्वात पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनाच परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असेही म्हटलं जातं. भारताच्या आर्थिक व सामाजिक विकासात त्यांनी मोलाची भर दिली. 1964 मध्ये त्यांचे निधन झाले. 1964 साली पंडित नेहरूंच्या निधनानंतर आपल्याला लाभलेले राजकीय नेतृत्व म्हणजेच लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री यांनी भारतीय सैनिक आणि भारतीय शेतकरी यांचे महत्त्व अधोरेखित केले आणि म्हणूनच त्यांनी घोषणा दिली, जय जवान जय किसान. 1960 सालची सर्वात महत्त्वाची घटना म्हणजेच 1965 काश्मीर प्रश्नावरून भारत आणि पाकमध्ये पुन्हा युद्ध घडून आले. भारत आणि पाकिस्तानामध्ये युद्ध घडून आले आणि हे युद्ध थांबवण्यासाठी सोव्हिएत रशियाने म्हणजेच या दोन्ही देशांची मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनच ताशकंद करार करण्यात आला. ताशकंद करारासंबंधी लाल बहादूर शास्त्री जेव्हा ताशकंद येथे गेले तिथेच 1966 साली त्यांचा मृत्यू झाला. लाल बहादूर शास्त्री यांच्या नंतर 1966 मध्ये श्रीमती इंदिरा गांधी या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या. त्यांची निर्णय क्षमता अगदी प्रशंसनीय होती बरं का. त्यांनी बँकांचे राष्ट्रीयकरण केले व संस्थानिकांचे तनखे बंद केले. या त्यांच्या निर्णयाचे दूरगामी परिणाम झाले. पुन्हा एकदा लक्ष द्या की बँकांचे राष्ट्रीयकरण आणि संस्थानिकांचे तनखे हा सर्वात मोठा निर्णय श्रीमती इंदिरा गांधी यांनी घेतला होता. याच काळामध्ये पूर्व पाकिस्तानमध्ये मोठे आंदोलन झाले, जो सध्याचा बांगलादेश म्हणून ओळखला जातो, आणि या आंदोलनाचे नेतृत्व शेख मुजीबुर रहमान यांच्या मुक्तिवाहिनीने केले. या देशातील कोट्यावधी निर्वासित या काळात भारतात आले. आपण आता 1960 ते 1970 पर्यंतच्या काळात घडलेल्या घटनांचा आढावा घेतला. आता आपण पाहणार आहोत 1970चे दशक. 1970 ते 1980 या काळामध्ये काय काय घटना झाल्या त्या आपण पाहणार आहोत. 1971 मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झाले आणि त्याची परिणिती स्वतंत्र बांगलादेशाची निर्मिती झाली.
या कामी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे नेतृत्व फार महत्त्वाचे ठरले. तुम्ही इथे पाहू शकता, बांगलादेश याची निर्मिती 1971 मध्ये झाली. त्याचबरोबर शांततेच्या कारणांसाठी अणुऊर्जेचा वापर करण्याचा आपल्या धोरणाचा एक भाग म्हणून भारताने 1974 मध्ये राजस्थान येथील पोखरण येथे जमिनी अंतर्गत यशस्वी अणुचाचणी केली. त्यानंतरची महत्त्वाची घटना 1975 साली सिक्कीम हा जो भाग होता हा भारतीय संघराज्यात सामील झाला. सिक्कीम भाग उत्तरेकडील भाग आहे, उत्तरेकडील टोक आहे. त्या पुढची घटना आहे 1975 साली राष्ट्रीय आणीबाणी जाहीर झाली. आता ही आणीबाणी म्हणजे काय बरं, ते आपण थोडक्यात बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अलाहाबाद उच्च न्यायालयाने 1974 साली इंदिरा गांधी यांनी निवडणुकीतील प्रचार शासकीय यंत्रणेचा गैरवापर केल्याचा निर्णय दिला आणि त्याविरोधात देशव्यापी संप व निषेध करण्यात आले. यावेळेस भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क स्थगित झाले. संविधानाच्या आणीबाणी विषयक तरतुदीच्या आधारे राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, आणीबाणी म्हणजेच अशी परिस्थिती ज्यामध्ये प्रस्थापित शासकीय यंत्रणा चालवणे अवघड होते व सर्व अधिकार केंद्र सरकारकडे किंवा राष्ट्रपतींकडे जातात. या दरम्यान केंद्र शासन शक्तिशाली बनते व घटक राज्य केंद्राच्या पूर्ण नियंत्रणाखाली येतात. अशी ही आणीबाणी या काळामध्ये आपल्या भारतात लागू केली. आणीबाणीचा काळ जो होता तो 1975 ते 1977 पर्यंतचा काळ होता. असे जवळजवळ 21 महिने आपल्या भारतामध्ये आणीबाणी लागू केली होती. त्यानंतरच्या काळात सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या आणि आणीबाणीमुळे अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली आणि यामध्ये काँग्रेसचा दारुण पराभव झाला. त्यानंतर मोरारजी देसाई पंतप्रधान बनले. तुम्ही इथे पाहू शकता, या इलेक्शनमध्ये 295 वोट हे जनता दलाला मिळाले आणि 154 वोट हे इंदिरा गांधी यांना गेले. परंतु आपापसातील मतभेदामुळे सरकार टिकले नाही आणि त्यानंतर सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या आणि चरण सिंग हे नवे पंतप्रधान बनले. त्यांचेही सरकार अल्पकालीन टिकले आणि 1980च्या निवडणुकीत इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पुन्हा सत्तेत आली. हे सारे 1970 ते 1980 काळातले सारे घटनाक्रम आपण पाहिले. आता आपण पाहूया 1980 ते 1990 काळातील घटनाक्रम. या दशकात भारतीय राजकीय व्यवस्थेला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागले. शिखांनी पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले बरं का. या आंदोलनाने अतिशय उग्र स्वरूप धारण केले. या आंदोलनास पाकिस्तानचा पाठिंबा होता. 1984 मध्ये अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात आश्रय घेतलेल्या अतिरेक्यांना बाहेर काढण्यासाठी भारतीय लष्कर पाठवले. तुम्ही पाहू शकता की भारतीय लष्कराने ऑपरेशन ब्ल्यू स्टार हे तेथे राबवले आणि त्यांचा खात्मा केला. श्रीमती इंदिरा गांधींच्या सुरक्षा रक्षक पथातील रक्षकानेच त्यांची हत्या केली. याच काळामध्ये ईशान्येकडील भारतात उल्फा संघटनेच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलन सुरू झाले. उल्फा म्हणजेच United Liberation Front of Assam Independent, that is ह्याला म्हणतात उल्फा. 1980 साली 1980च्या दशकामध्ये आपल्याला नवे राजकीय नेतृत्व लाभले, ते म्हणजे 1984 साली राजीव गांधी पंतप्रधान झाले. राजीव गांधी यांनी अर्थव्यवस्था, विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात अनेक सुधारणा घडवून आणल्या. त्याचबरोबर श्रीलंकेतील तामिळ अल्पसंख्याकांचे प्रश्नही सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. परंतु बोफोर्स तोफा खरेदी भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर लावण्यात आला आणि काँग्रेस पक्षाचा पराभव होऊन जनता दलाचे विश्वनाथ प्रताप सिंग हे पंतप्रधान झाले. त्यांचेही सरकार अल्पयुषी होते.
1990 मध्ये चंद्रशेखर हे पंतप्रधान झाले, पण त्यांचेही सरकार अल्पकाळच टिकले. 1991 मध्ये निवडणूक प्रचारादरम्यान श्रीलंकेतील लिट्टे या संघटनेने राजीव गांधींची हत्या केली. याच काळामध्ये अतिरेकी कारवायांनाही उधाण आले होते. काश्मीरी पंडितांना काश्मीर सोडून जाण्यास ह्या अतिरेक्यांनी भाग पाडले. असे 1980 ते 1990 काळामधल्या ह्या साऱ्या घटना आपण पाहिल्या आहोत. आता आपण पाहणार आहोत 1991 नंतरचे बदल. जगाच्या आणि भारताच्या इतिहासात 1991 हे वर्ष फार महत्त्वपूर्ण बदलांचे ठरते. सोव्हिएत युनियनचे म्हणजेच रशिया या सुमारास विघटन झाले होते आणि जगातील शीतयुद्ध या काळात संपले होते. पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखाली शासनाने भारतीय अर्थव्यवस्थेत अनेक बदल घडवून आणले. याच काळात अयोध्या येथील राम जन्मभूमीचा व बाबरी मशिदीचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आला. 1996 ते 1999 या काळात भारताच्या लोकसभेत कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नाही. म्हणूनच अनेक प्रधानमंत्री या काळात सत्तेवर आल्याचे दिसते. त्यात अटल बिहारी वाजपेयी, HD Deve Gowda आणि इंद्रकुमार गुजराल हे होते. अंतिमतः 1999 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार सत्तेवर आले आणि अटल बिहारी वाजपेयी भारताचे पंतप्रधान झाले. अटल बिहारी वाजपेयी यांनी पाकिस्तान बरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु यश आले नाही. 1998 मध्ये भारताने आणखी काही अणुचाचण्या करून स्वतःला अण्वस्त्रधारी राष्ट्र म्हणून घोषित केले. 1999 मध्ये कारगिल क्षेत्रात भारत आणि पाकिस्तान यांच्यात काश्मीर प्रश्नावरून आणखी एक युद्ध झाले आणि या युद्धातही भारताने पाकिस्तानचा पराभव केला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिलं 1960 ते 1991 पर्यंतचा कालखंड. त्यामध्ये आपण राजकीय नेतृत्व आणि घटना यांचा आढावा घेतला. 1960 चे दशक आपण पाहिले, त्यामध्ये घडलेल्या विविध घटनांचा आपण आढावा घेतला. त्यानंतर 1970 चे दशक आपण पाहिले आणि त्या दशकामध्ये घडलेल्या अनेक घटनांचा आपण आढावा घेतला.
1980चे दशक आपण पाहिले आणि त्यामध्ये घडलेल्या घटनांचा आपण आढावा घेतला. त्यानंतर 1991 नंतरचे बदल राजकीय नेतृत्वामध्ये आणि इतर घडामोडी आपण पाहिल्या. अशा 1960 पासून ते 1991 पर्यंतचा कालखंड आणि त्यात घडलेल्या विविध घटना व राजकीय नेतृत्व याचा आपण आज अभ्यास केलेला. मला आशा आहे की तुम्हाला हे प्रकरण कळलेलं आहे. आपण सगळा भाग आज नाही घेणार आहोत, हा भाग एक आहे, त्याचा पुढचा भाग आपण उद्या पाहणार आहोत. तर आता आपण काय काय शिकलो ह्याबद्दल एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. काटोळ शाळेचे विद्यार्थी सगळ्यांनी हात वर करा बरं. तयार आहात? तुम्हाला समजलेला आहे भाग? बरं, धन्यवाद. आता तुमच्यासाठी प्रश्न येत आहे. तुम्हा सगळ्यांना स्क्रीन दिसतेय का? आत्ता जो भाग आपण घेतलेला आहे त्या भागावर हा प्रश्न विचारलेला आहे. योग्य जोड्या जुळवा. प्रश्न एकदा वाचून घ्या. पहिली जोडी आहे, एकेकाने एक एक जोडीचं उत्तर द्यायचं आहे.
लाल बहादूर शास्त्री, जय जवान जय किसानचा नारा.
अगदी बरोबर आहे. आपण आपलं नाव सांगावं विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थिनीने उत्तर दिलेलं आहे.
माझे पूर्ण नाव
अगदी बरोबर, अगदी बरोबर. पुढील प्रश्न दुसऱ्या विद्यार्थ्याला आपण विचारण्यास देऊया. पंडित जवाहरलाल नेहरू, उत्तर काय आहे?
माझं नाव प्रियंका बबनराव सगणे. पंडित जवाहरलाल नेहरू महाराष्ट्र धोरणांचे शिल्पकार.
परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार. अगदी बरोबर, अगदी बरोबर. पुढील प्रश्न आपण पुढील विद्यार्थ्याला विचारूया. पुढील प्रश्न आहे राजीव गांधी. कोण बरं सांगेल? हात वर करायचा आहे. काय उत्तर आहे राजीव गांधी? कोणती योग्य जोडी आहे?
माझे पूर्ण नाव निकिता गजानन कुमरे. मी इयत्ता 9वीत आहे. राजीव गांधी, विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात सुधारणा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. पुढील प्रश्न आपण घेऊया. धन्यवाद. पुढील प्रश्न आहे PV Narasimha Rao. अगदी बरोबर. तुम्ही छान उत्तरं दिलेली आहेत सगळ्यांनी. याचा अर्थ असा आहे की तुम्ही खूप लक्ष देऊन सारी PPT पाहिलेली आहे, हा भाग अभ्यासलेला आहे. बघा, आपण 1970 सालच्या वेगवेगळ्या घटना पाहिल्या. त्या घटनांमधली आणीबाणी ही एक घटना होती आणि ह्या आणीबाणीची घटना 1970च्या काळामध्ये झाली आणि 1975 ते 1977 पर्यंत ही आणीबाणी आपल्या भारतात लागू केली होती आणि ती जाहीर केली होती इंदिरा गांधी यांनी. आले लक्षात? कोणी जाहीर केली होती आणीबाणी? हात वर करा बरं, किती जणांना कळलंय? धन्यवाद. सार्वभौम म्हणजे काय? सार्वभौम म्हणजे कोणत्याही बाह्य शक्तींचा प्रभाव नसणे. सर्व अधिकार आपले आपल्या देशाकडेच असणार आहेत, त्याला म्हणतात सार्वभौम. आणि आपल्या भारताला 1950 मध्ये संविधानाचा स्वीकार करत भारतीय सार्वभौम लोकशाहीचे राष्ट्र निर्माण झाले. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? हात वर करायचा आहे.
पंडित जवाहरलाल नेहरू.
अगदी बरोबर. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, बँकांचे राष्ट्रीयकरण कोणी केले? भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बँकांचे राष्ट्रीयकरण करण्याचा निर्णय घेतला. माझा पुढचा प्रश्न आहे, भारत आणि चीन युद्ध कोणत्या क्षेत्रात झाले? 1960 दशकातील ही महत्वाची घटना होती आणि ही घटना 1962 साली झाली. भारत आणि चीन युद्ध. मी पुन्हा एकदा हा भाग रिपीट करते की उत्तरेकडील सीमारेषेवर भारत आणि चीन यांच्यातील तणाव 1950 पासूनच वाढत चाललेला आणि या तणावामुळे दोन्ही देशांमध्ये सीमारेषेवरून युद्ध झाले आणि त्या सीमारेषेचे नाव होते मॅकमोहन. सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय, हे युद्ध मॅकमोहन रेषेच्या क्षेत्रात झाले. कोणी सांगेल बरं आता? मॅकमोहन या रेषेच्या क्षेत्रात भारत आणि चीन हे युद्ध झाले. कळलंय सगळ्यांना? हात वर करा बरं, किती जणांना कळलं भारत चीन युद्ध कुठे झाले? कळलंय सगळ्यांना? कोण सांगू शकेल बरं भारत चीन युद्ध कोणत्या क्षेत्रात झाले?
मॅकमोहन सीमेवर.
अगदी बरोबर, धन्यवाद. विद्यार्थ्यांनो, आज आपण 1961 ते 1991 साली घडलेल्या घटनांचा आढावा घेतला आणि तुम्हीही फार छान उत्तरं दिली बरं का.
ह्याचा पुढील भाग आपण उद्या पाहणार आहोत. अधिक माहितीसाठी पाठ्यपुस्तक आजच वाचा. पुढील भाग उद्या आपण पाहणारच आहोत. त्यामुळे काही शंका असतील त्या शंकेचं निरसन आपण उद्या करूयाच. तत्पूर्वी धन्यवाद.